सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मंडळी, आमचा थायलंडचा आज आहे चौथा दिवस. आज आम्ही पटायामधून निघालेलो आहोत बँकॉकसाठी आणि सगळेजण बॅग गाडीमध्ये भरत आहेत फटाफट फटाफट. तर मस्त छान पारंपरिक ड्रेस आज घातलेला आहे. हा ड्रेस मी घेतला होता मलेशियावरून आणि खूप इच्छा होती कधीपासून घालायची घालायची घालायची. आज माझी ती इच्छा पण पूर्ण होईल. कसा वाटतं हा ड्रेस नक्की कमेंट करून सांगा. ब्रेकफास्ट छान मस्त झालेला आहे. आता निघालोय बँकॉकसाठी. Yes, Bangkok, we are coming for shopping for shopping. चला चला. शुभ सकाळ मंडळी. झोप झाली काल? छान झाली ना? काल कोण कुठे कुठे फिरायला गेलेलं?
सगळीकडे सगळं एक्सप्लोर केलं थायलंड आम्ही.
आम्ही नाही येऊन झोपलो बरोबर.
हा, आणि येऊन झोप.
कुठेच गेलो नाही.
मी तर अकरा वाजता झोपते हो.
आम्ही तर दहा वाजता.
सबने सब देखा. अजून काय बाकी आहे का थायलंड फिरायचं?
नाही, सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या.
सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या.
सगळे टांगा पलटी घोडे फरार होते.
हॅलो.
पटायामध्ये तीन दिवस एकदम मस्त केले.
गणपती बाप्पा
मज्जा आली. मोरया मोरया, जय सोय.
मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची. तर मंडळी, पट्टायचा आपला संपलेला आहे स्टे आणि आता आपण चाललोय बँकॉकला. सर्वात पहिले आपण जातोय जेम्स गॅलरी मध्ये. चला चला, जेम्स गॅलरी आली. चला सर, ठाकूर सर चला.
हिरे खरेदी करा आपल्या जिम्मेदारीवरती.
हा, ज्यांना हिरे खरेदी, बस आमचा काही संबंध नाहीये, आम्ही घेऊन आलोय तुम्हाला फक्त.
ह्याच्यामध्ये फ्लाय विथ रंजिताचा काही संबंध नाही.
<coughs> मी तर सांगेन आपल्या भारतातूनच खरेदी करा, इथे फक्त बघा. Thank you.
Welcome drink घ्या, welcome drink.
सगळ्यांना welcome drink आहे, घ्या welcome drink या. सगळ्यांसाठी कोल्ड ड्रिंक आहे मंडळी, कोल्ड ड्रिंक पिऊन घ्या. चला. हो हो, <laughs> चिअर्स चिअर्स. <laughs> आणि गर्दी बघा किती आहे आज जेम्स गॅलरीला. चलो लाईन मध्ये चलो चलो, आपली टीम चाललेली आहे. काका enjoy,
हो, चला चला चला, enjoy.
bye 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 Sanchit, bye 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 Sanchit, bye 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 bye. आरामात बँकॉकला भेटूया.
प्रतीक, हे प्रतीक, नीट हा, नाही पडशील ट्रेन मधून. पकडून बस. शॉपिंग केली का? काय घेतलं?
मी पर्सची शॉपिंग केली, बांगड्या घेतले, कानातले घेतले, ओरिजिनल पर्स खूप छान मिळाले.
वा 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 वा, मस्त.
Gems Gallery.
तुम्ही घेतली का?
Natural natural pearl.
नाही, तुम्ही घेतला? अरे वा, आठवण, काहीतरी आठवण. तुम्ही घेतलं कोणी? काय केली का शॉपिंग? डन. करायची ना? नको, युरोपला करणार, युरोपला करणार. हा.
डायमंड फ्री मिळतात त्याचे छोटे छोटे. आपण काय शॉपिंग केली का पिंक कलरचे, आणि ते खरंच चांगलं असतं.
ओ, नेत नेत्रसुख घेतलं. अच्छा, चलो चलो. अरे प्रतीक, सगळ्यांना वाटते का तू नाराज आहेस थायलंडला?
सावरिका. कोण बोललं? अरे सव्वा जास्त बघ, हे आमचा ग्रुप, हा आमचा ग्रुप कुठे आहे?
सगळ्या असं वाटते काय हो?
नाही नाही, काय नाही, नाराज
मी काय बोलतोय, सगळ्यांना वाटते ना, कमेंट करतात लोक की हा प्रतीक नाराज आहे, नाराज आहे. तुम्हाला वाटते नाराज आहे?
नाही नाही, बिलकुल नाही.
काल काय घडलं सांगू का आपण सगळ्यांना? हा हा सांगायचं का नाही?
सांगायचं.
नाही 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 नाही, अजिबात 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 नाही.
नको. <laughs> फुल एन्जॉय करतोय तो. <laughs>
केलं पाहिजे तर केलं पाहिजे एन्जॉय.
ठाकूर सर काय म्हणता, तुम्ही एन्जॉय करताय ना? मजा येते ना?
आता बँकॉकला एन्जॉय करू.
बस, आता बँकॉकला एन्जॉय करू. चला, झाली शॉपिंग, मस्त.
आज क्रूज पार्टी जोरदार.
क्रूज पार्टी आहे संध्याकाळी, जोरदार पार्टी. आणि ही आहे आपली बस फ्लाय विथ रंजिता. आणि ह्या आमच्या भारतीताई आहेत. ताई, काय झालं, एनर्जी डाऊन आहे?
हो, डाऊन आहे पण आता फ्रेश आहे.
आता संध्याकाळी क्रूज पार्टीला फ्रेश राहायला पाहिजे ना.
येस.
शॉपिंग केली का?
हो, डायमंड घेतले.
घेतला ना? चला चला, बसमध्ये चला. चलो एव्हरीवन.
बसले का सगळे? कोणी बाकी आहे का इकडचं?
डायमंड घेतले मी, शॉपिंग केली डायमंड.
घेतले डायमंड घेतले?
हो, दाखवू का?
अरे वा, येस, दाखवा ना. डायमंड निकल रहा है भाई, डायमंड.
नाही, अपने पास अभी.
मोरया.
अरे वा, छान आहे.
वाव, किती सुंदर आहेत,
पेंडेंट आहे, गोड आहे,
खूप छान आहे, मस्त.
मुलींसाठी, नातीसाठी.
छान आहे.
असे सेम सगळ्यांसाठी घेतले की हे वेगवेगळे डायमंड?
हा, डाय वेगवेगळे डायमंड आहेत ते.
अच्छा, डायमंड फक्त
आता सेट नाहीये.
काना नाही, सेट नाहीये.
ओके, वा
कानातले किंवा अंगठी वगैरे वगैरे
छान आहे ना आयडिया.
वा वा, खूपच छान, खूप सुंदर आहेत.
दहा आहेत. मस्त आहे.
पण आम्ही डायमंड नाही घेतलं, आम्ही क्यूट क्यूट पाउची.
काय घेतलं? काय घेतला तुम्ही? वाव, मस्त, किती छान आहेत.
हा ग, परफेक्ट मॅचिंग झालं तुझ्या ड्रेसला आणि गिफ्टसाठी पण बेस्ट आहेत ते, है ना?
ऍक्च्युली छोट्या भाऊ बहिणीसाठी.
हा, मस्त आहे. तुझा आज ड्रेस छान दिसतोय, गोड दिसतेस तू एकदम, है ना?
कोणी मला ओळखलंच नाही.
अगं खरंच नाही ओळखलं आम्ही, म्हणलं कोण मुलगी उभी आहे. हा, आम्हालाही तसंच वाटलं. हो,
पोल सपाट आम्ही, ती सा- ती साऊथ आहे तर मी नॉर्थ आहे.
येस येस येस, परफेक्ट. हो हो हो, तू वरती चाल. हे काय घेतलं असं आता?
हो.
अरे वा, छान, मस्त. अर्धी मंडळी खाली बसलेली आहे. चल ना वरती आहे जागा, आपण सरकून बसून घेऊ.
नाही, पाय दुखतात म्हणून.
मांडीवर बसते, तुम्ही बसा माझ्या जागेवर. मी तुमच्या मांडीवरती बसते. पाय दुखतात ना? <laughs> चला, आराम करा. पाय जास्त दुखतायत का?
नाही, वर खाली हो ना, काल जरा मसल्स.
नाही नाही नाही, रेस्ट करा, रेस्ट करा. संध्याकाळी नाचायचंय, त्यामुळे आता रेस्ट करा.
हा हा.
हे तैयार हम, हे तैयार हम, इसलिए नाम रोहन.
अहम.
काय यमक आहे.
आणि आम्ही बँकॉकला आलेलो आहोत.
चला, भूक लागली का तुम्हाला?
लंच टाइम झालेला आहे.
चला जेवून घेऊया. आणि फायनली मी बँकॉकला पोहोचलेलो आहोत प्रचंड ट्रॅफिकमधून. आ जाओ, चला. गांधीजी, मालगुडी, चला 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 ताई, जेवून घेऊया. या काका, स्वागताला आहे, या. आमच्या काकांचं स्वागत कर. हा, हा बघा,
आरामात आरामात चला. नमस्ते मॅम, मॅम नमस्ते. नमस्ते नमस्ते नमस्ते
तिला करा. हा,
नमस्ते मॅम, नमस्ते. आज जेवणामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला सांगते, चला. हा, काका काकडी वाढू. हा चल. गाजर एक एक पीस. ओके, ठीक आहे. तुम्हाला काय देऊ? गाजर, कांदा.
लिंबू पण आहे, मिरची आहे, लोणचं आहे. येस, आणि हे चटणी, mix raita, hot and sour soup. त्याच्या पुढे आहे रस्सम. सॉरी, हे बघा मस्त छान रस्सम आहे. फ्रायम फ्रायम रोटी आहे आणि पुरी पण आहे. ही बघा रोटी आणि पुरी दोन्ही आहेत गरम गरम. राईस, दाल फ्राय, फ्लॉवर बटाटा रस्सा भाजी आहे. आणि इथे आहे बैगन मसाला. आहा वा वा. आणि काय पुढे बटाटा वडा, मस्त बटाटा वडा आणि गरम गरम भजी आहे. येस, शाही हलवा. अगं हा आहे शाही हलवा मस्त. आणि कोल्हापुरी चिकन, हे बघा छान कोल्हापुरी चिकन आहे. अरे तू काय
अरे मी तर इकडे बसलाय, चिकनच्या बाजूला बसलाय.
चिकन, प्रतीक चिकन बघून इथेच बसलाय असं.
मग तिकडे बसला बाजूला चिकन जवळ.
मग तू जेवणार काय आहेस पण आज?
जेवतो ना हेच. तिकडे बघणार मिळत नाही, मी इकडेच फक्त आहे.
सगळं टेस्ट करायचंय तुला, फक्त इथेच बघणार. ओके, डन डन डन, त्याच्या आवडीप्रमाणे.
तिकडे जाणार कुठे मिळत नाही.
हे प्रतीक, अरे जेवण कसं वाटलं तुला?
या ब्रो. अरे मस्त वाटला, स्पेशली तो हलवा, शाही हलवा.
चिकन कसं वाटलं कोल्हापुरी?
अरे मस्त, चार चार डिश खाल्ल्या, चार बाऊल खाल्ले मी.
हा, आणि कोणाला तरी जेवण जास्तच आवडले आज.
मला जास्त आवडलं कारण ना ती चिकनची ग्रेव्ही एकदम घरच्यासारखी झालेली आणि हलवा मी भरपूर खाल्ला, बटाटा वडा चार खाल्ले.
आणि बटाटा वडा <laughs> चार वडे, वा.
हा, म्हणजे इतका टेस्टी होता तो.
चला आवडलं ना, मला बरं वाटलं.
हा, हॅलो हॅलो रोजी मंडळी, जेवण आवडलं का? वडा वडा आवडला? बटाटा वडा
ठेसा सगळ्यात भारी ठेसा.
आवडला ना? सगळ्यांना आवडला? चला चांगलं, तुम्हाला आवडलं म्हणजे सगळ्यांना आवडलं. उद्या रात्री आज क्रूजवर पार्टी तयार आहेत ना सगळे? Hello, welcome to Bangkok.
Thank you sir.
हे आहे आमचं हॉटेल, बाजूला आहे सेवन इलेव्हन.
बाजूलाच आहे सेव्हन इलेव्हन.
चला चला, इथून चला, इथून चला, चला चला. काय रे, काय बघायचं तुला? काय आहे?
तेव्हा काल असंच होतं का? तेव्हा बघितलं काल तसंच होतं.
हा, हे त्यांचं थाई फूड आहे आणि सेवन इलेव्हन आहे, त्यांचंच असेल बहुतेक. चला आतमध्ये चला.
इथे मच्छी पण आहे.
हो ना, फिश पण आहे. चल.
चला आपण रूम पाहूया या. आता आम्ही दोन दिवसासाठी बँकॉकमध्ये या रूममध्ये स्टे करणार आहोत.
सगळ्यांना ऍक्च्युअली सेम रूम आहेत या.
येस, सेम सेम आहे. हा इथे वॉशरूम, सुरुवातीलाच बाथरूम आणि इथे छोटंसं कबर्ड आहे ज्यामध्ये आपण आपले लगेज ठेवू शकतो, बॅग ठेवू शकतो. मोठं आहे, इथून पण आहे. ओके, फ्रीज आहे इथे आणि असे मस्त छान दोन बेड आहेत आणि समोर यस इथे सोफा आहे, चेअर आहे बसायला. रूम मस्त मस्त मोठ रूम चांगले मोठे आहे छान. वा.
मंडळी, आपली स्पेशालिटी आहे ही बँकॉकमध्ये सगळ्यांसाठी ह्या सेम अशा मोठ्या मोठ्या रूम्स आहेत. एखाद्या स्वीट रूम सारख्या मोठ्या रूम्स आहेत आपल्या बँकॉकमध्ये. तर तुम्ही पण प्लॅन करत असाल थायलंडचा तर कॉल करा
Nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावर.
किंवा व्हॉट्सॲप करा.
येस, पटापट तुमची थायलंडची ट्रिप बुक करा.
ओके, तर आता
बालीची करू शकता, सिंगापूर मलेशियाची करू शकता आणि दुबईची पण करू शकता.
आणि युरोप पण लवकरच आपण लॉन्च करणार आहोत, युरोपची करू शकता.
येस, दोन हजार पंचवीसमध्ये.
आता पटापट फ्रेश होतो आणि भेटतो तुम्हाला.
येस, चलो.